नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत खमंग, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील असा एक नाश्त्याचा प्रकार. इथं आपण आज ब्रेड पकोडा बनवलेला आहे आणि अगदी टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉसबरोबर आपण या ब्रेड पकोड्याचा स्वाद घेतोय. पहा, सुंदर अशी ही रेसिपी झालेली आहे आपली. अगदी सुरेख नाश्त्याचा हा पदार्थ होतो. अगदी नाश्त्याला करा किंवा टिफिनला न्या. 4 इथे मीडियम साईजचे बटाटे उकडून किसून घेतले. हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट केली आणि धणे थोडेसे एक चमचाभर आपण कुटून घेतले. आता ही भाजी आपण फोडणीला टाकूया. 2 चमचे तेलावरती जिरे मोहरीची फोडणी करायची. कुटलेले धणे 1 चमचा आपण खलबत्त्यामध्ये थोडेसे हे धणे कुटून घेतलेले आहेत. त्याचबरोबर लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट केली होती ती घेतलेली आहे. 1 चमचा हळद घेतली, अर्धा चमचा आपण हिंग घेतलेला आहे आणि छान असा खमंग हा सगळा मसाला परतून घ्यायचा. आणि जे किसलेले बटाटे आहेत ते घेऊया आपण. इथं मी बटाटा किसून घेतलेला आहे, पण तुम्ही अगदी हाताने मॅश करूनही हा बटाटा घेऊ शकता. पण जर बटाटा किसून घेतला तर व्यवस्थित असा ब्रेडवरती आपल्याला लावता येतो. चवीनुसार मीठ घेतलं मी आणि एक 5 ते 6 मिनिटासाठी छान असा हा सगळा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. फार छान चवीचा हा ब्रेड पकोडा होतो, तुम्ही करून पहा. अगदी मुलांच्या टिफिनला किंवा एक दिवसाच्या प्रवासासाठी किंवा अगदी नाश्ता किंवा संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. आता हे आपण मी काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये, थंड करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाचा रस घ्यायचा. छान असा कोथिंबीरीचा स्वाद आपल्या पकोड्याला लागतो, करून पहा तुम्ही. आणि त्याचबरोबर इथं मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल फोडणीमध्ये कांदा का घातला नाही, पण जेव्हा हा कच्चा कांदा तुम्ही पकोड्यामध्ये आता ह्या भाजीमध्ये घालाल तर जेव्हा आपण पकोडे खातो अप्रतिम चवीचे हे होतात आणि ह्या कच्च्या कांद्याचा स्वाद फार छान त्याच्यामध्ये लागतो. तर हा पहा, मी कांदा मिक्स करून घेतलेला आहे. आपण याला ब्रेडचे वडेही म्हणू शकतो, अगदी छान असा. आता मी इथं पकोडे म्हणते, पण त्याच्याऐवजी तुम्ही ब्रेडचे वडेही आपण इथं म्हणू शकतो. 1 कप मी बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घेतली आणि ओवा घेतलेला आहे हातावरती मळून 1 छोटा चमचा आपण ओवा घ्यायचा आणि थोडंसं पाणी घेऊन हे आपल्याला मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि थोडंसं पाणी घेऊन ही आपल्याला बेसन पिठाची स्लरी करून घ्यायची आहे. जो आपण पकोडा बनवतोय किंवा आपण जो वडा बनवतोय ब्रेड वडा, त्याच्यासाठी हा छान असा हा पूर्ण गुठळ्या आपल्याला ह्या मोडून घ्यायच्या आहेत. पहा तुम्ही, आणि जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही, असं मीडियम आपल्याला हे स्लरी करून घ्यायची आहे. पहा तुम्ही, अजिबात गुठळी थोडीसुद्धा ठेवायची नाही आहे, याच्यामध्ये गाठ ठेवायची नाही. थोडीशी कोथिंबीर घेऊया आणि विस्करच्या साह्याने असं छान हे फेटून घ्यायचं आपल्याला पीठ, म्हणजे खमंग अगदी खुसखुशीत हे आपले जे वडे आहेत ते होतात. आता ब्रेडचे कडा ज्या आहेत, काठ आहेत ते मी काढून घेते. इथं तुम्ही नाही काढले तरीही छान होतात. फक्त थोडंसं आपण जेव्हा ते वडे किंवा पकोडे तळतो तेव्हा हे काठ कडक होतात, म्हणून मी काढून घेतलेले आहेत. आता याच्यावरती ही जी भाजी आपण बनवलेली आहे ही भाजी छान अशी स्प्रेड करून घ्यायची, पसरून घ्यायची. भरपूर अशी भाजी घ्या तुम्ही. अगदी ह्या भाजीबरोबर या पकोड्यांचा आपलं जे ब्रेड आहे त्याचा स्वाद अप्रतिम चवीचा लागतो. हा पहा आता दुसरा स्लाइस. असेही तुम्ही जर तुम्हाला तळून खायचा नसेल तर तुम्ही असाही खाऊ शकता. थोडासा टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप घ्या वरती आणि असाही तुम्ही न तळताही हा जो आपण सँडविच केलेला आहे किंवा ब्रेड पकोडा करतोय, वडा करतोय, तो असाही खाऊ शकता. अगदी सँडविच म्हणून तुम्ही ही भाजी ब्रेडवरती घेऊ शकता आणि छान असं त्याचे पीस करून खाऊ शकता. पहा तुम्ही, आता हे मी कडा काढून घेते. आता ह्या ज्या काढलेल्या कडा आहेत त्या कडाही आपण नंतर, मी आता व्हिडिओ खूप मोठा होईल, पण त्या कडा आहेत त्या कडाही आपण नंतर बेसन पिठामध्ये मिक्स करायच्या, थोडीशी भाजी मिक्स करायची आणि त्याची भजी करून घ्यायची. पाहत आहे संपूर्ण सगळं भाजी जी आहे ती आपण अशी ब्रेडवरती घालायची, वरती दुसरा पीस ठेवायचा आणि मध्ये थोडंसं आपण सुरीच्या साह्याने कट करून घेऊया. हे पहा, अगदी लहान मुलं तर फार छान चवीने हे खातात. तुम्ही त्यांच्या टिफिनला अगदी अवश्य द्या. तुम्ही पहा, तुम्ही टिफिन सगळा संपवून मुलं घरी येतील. आता तेल गरम झालंय का पाहूया आपण. छान असं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे पकोडे सोडून घेऊया. संपूर्णपणे पूर्ण चारी बाजूने आपल्याला हा असा त्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि मग तेलामध्ये सोडायचा आहे. आणि लगेच आपला झारा किंवा उलथनं लावू नका, थोडं एक 2 ते 3 मिनिट थांबा आणि मग हा पलटी करून घ्या वडा. पहा, मस्त अगदी छान चवीचे होतात हे वडे. पहा तुम्ही, इथं मी ब्राऊन ब्रेड वापरलेला आहे, पण तुम्ही कोणताही ब्रेड वापरू शकता याच्यासाठी.
आणि सुंदर अप्रतिम चवीचे हे ब्रेड पकोडे, ब्रेड वडे अप्रतिम चवीचे होतात. तुम्ही करून पहा. अगदी एक दिवसाचा प्रवास करत असाल ते प्रवासासाठी घेऊन जा किंवा टिफिनसाठी घ्या, अगदी नाश्ता म्हणून करा किंवा अगदी संध्याकाळचं स्नॅक्स 5चा जो चहाच्या वेळेला आपण संध्याकाळच्या 5च्या चहाच्या वेळेला छोटासा नाश्ता करतो त्यासाठी घ्या. अगदी छोटी मोठी पार्टी असेल त्याच्यासाठीही तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. छान चवीचा होतो, करून तर पहा तुम्ही. खुसखुशीत खमंग असे हे वडे होतात आणि चवीलाही फार छान लागतात. मी इथं पकोडा म्हणते, वडे म्हणते, पण तुम्ही काहीही म्हणू शकता. अगदी पकोडा म्हणा किंवा अगदी ब्रेड वडा म्हणा, आपण जे नाव देईल तेही नाव सगळंच ह्याला सूट होतं आणि पदार्थ फार छान होतो हा. करून पहा तुम्ही. आता आपण काढून घेऊया. तेलकटही कमीत कमी तेलकट होतात हे. तेल आपल्याला वाटतं ब्रेड आहे आणि तेल खेचेल, पण नाही होत तसं काही. सोडा किंवा तुम्ही दुसरा कोणताही पदार्थ याला वापरू नका. अगदी कमीत कमी तेलकट होतात हे आणि पटकन होणारा पदार्थ आहे. सगळी तयारी करून ठेवा तुम्ही. अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे तयार होतात हे. पहा किती छान दिसायलाही किती छान दिसतायत आणि जेवढे दिसायला छान दिसतायत तेवढे चवीलाही फार छान लागतात हे. अगदी पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस, टोमॅटो केचप याच्याबरोबर ह्याची चव फार छान लागते. आता आपण सर्व करूया. पहा किती छान हा वडा दिसतोय. मुलं तर अगदी नक्कीच आवडीने खातील लहान मुलं. पहा, अप्रतिम चवीचा हा वडा होतो. करून पहा तुम्ही. आणि याच्यामध्ये जे आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि जिऱ्याची पेस्ट घातली त्याच्यामुळेही त्या भाजीला फार छान चव येते आणि त्याचबरोबर चवदार चविष्ट असा सुरेख चवीचा हा वडा होतो. करून पहा तुम्ही. थोडासा मी तुम्हाला आता सुरीच्या साह्याने कट करून दाखवते. पहा, आतमधून तुम्ही पाहू शकत असाल इतकी छान याची भाजी व्यवस्थित असा तळला गेलेला आहे आणि भाजीही फार छान भरली गेलेली आहे आपली. हे पहा, आता याचा स्वाद आपल्याला टोमॅटो केचप बरोबर घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.